नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये पुढे आपल्याला पाहायला मिळते की घरात वसूच्या नवऱ्याचं म्हणजे शार्दूलचं आणि आकाशच्या बायकोचं म्हणजेच इरावतीचा श्राद्धाचा कार्यक्रम असतो. पितृपक्षाला जेवण घालून झाल्यानंतर त्यांच्या श्राद्धाच्या आत त्यांच्या आत्म्याला शांती भेटावी म्हणून ठाकूर कुटुंब आपलं दोघांचं श्राद्ध एकत्रच घालतं. वसूसुद्धा आणि आई, वसूच्या आईवडील, आकाश सगळेजण जमतात आणि ठाकूर ठाकूर घराण्यातच त्यांच्या श्राद्धाचा कार्यक्रम पार पडतो. पण तेवढ्यात शार्दूल तिथे येतो. शार्दूल आकाशला हाक मारतो की यो आकाशराव. तो बघतो तर पुढे श्राद्धाचा कार्यक्रम चाललेला असतो. शार्दूलचा फोटो नसल्यामुळे त्याला स्टार्टिंगला काही कळत नाही. आकाश तिथे येऊन सांगतो की नमस्कार, ही माझी बायको वसुंधरा. वसुंधरा बघितल्यानंतर शार्दूलचे डोळे पूर्ण फिरतात. त्याचा खूप राग येतो, पण तो सगळ्यांसमोर काही दाखवत नाही. तो सुद्धा ओके बोलतो, नमस्कार करतो. तेवढ्यात श्री म्हणते की या दोघांच्यासुद्धा आधीच्या नवरा आणि बायकोचं दोघांचंसुद्धा श्राद्ध एकत्रच घातलं आहे, त्यांच्या आत्म्याला शांती भेटावे न म्हणून. हे ऐकल्यानंतर शार्दूलचं डोकं फिरतं. तो बघतो आपले आईवडीलसुद्धा या श्राद्धाला हजेरी लावलेत. स्वतःच्याच मुलाचं श्राद्ध त्यांनी घातलं म्हणून श्राद्ध शार्दूलला खूप राग येतो, पण तो तिथे काहीच दाखवत नाही. सगळेजण जेवायला बोलवतात तेव्हा भास्करची मुलगी बोलते की चला ना, ताटं केलेत, सगळ्यांनी जेवूया. तेव्हा आकाश म्हणतो की हो चला तुम्हीसुद्धा या जेवायला, असं म्हणून तो शार्दूललासुद्धा जेवणासाठी बोलवतो. सगळेजण पुढे जातो. वसुंधराला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शार्दूलला बघून तिला काय करावं हे कळतच नाही. तेव्हा वसुंधरा कोणीच नाही हे बघून ती त्याला बघून शॉक राहिलेली असते. ती जात असते. इतक्यातच शार्दूल तिचा हात पकडतो आणि इतक्या जोरात पिळतो की तिच्या हातातल्या बांगड्या फुटतात. आता शार्दूलची दादागिरी वसूवर परत चालू झालेली आहे. शार्दूल आणि वसू सर्वांसमोर येणार, पण त्यांचं सर्वांसमोर सत्य येणार की नाही हे पुढच्या भागातच आपल्याला पाहायला भेटेल. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.